जैन मंदिरातील मूर्ती, दागिने चोरणारे ३ आरोपी जेरबंद. क्राईम ब्रँच युनिट 1ची धडक कारवाई. मंदिरात चोरी करणारे चोर हे केवळ पैशांचे किंवा दागिन्यांचे नुकसान चोरी करत नाही, तर श्रद्धा आणि भक्तीची चोरी करतात. अशाच एका टोळीचा पर्दाफाश क्राईम ब्रँच युनिट 1ने केलेला आहे. आरोपी गोविंद बाडे, राम बडे, जयकुमार बाडसे यांना अटक करून त्यांच्या ताब्यातून जैन मंदिरातील मूर्ती, दागिने, रोकड मिळून 3,18,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. दिनांक 4 ते 6 सप्टेंबर दरम्यान शरणापूर आणि पंचवटी परिसरात झालेल्या चोरी प्रकरणी कारवाई झाली आहे. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांनी यापूर्वी अनेक ठिकाणी चोरी केल्याचे उघड झालेले आहे. त्यांच्या ताब्यातून 51,500 रुपयांची मूर्ती, 2,30,000 रुपयांचे दागिने, रोकड पोलिसांनी जप्त केले आहे. या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीकांत वाघ, पोलीस निरीक्षक अशोक थोरात, उपनिरीक्षक संदीप पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय कदम, पोलीस नाईक संजय वाघ, पोलीस शिपाई राहुल सोनवणे आदींचा सहभाग होता. पुढील तपास सुरू असून गुन्हेगारांचा आणखी मोठा गुन्हेगारी इतिहास समोर येण्याची शक्यता आहे.